नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, पन्नास टक्के अनुदानावर नॅनो D A P तसेच nano urea, nano D A P हे तुम्हाला हेक्टरी पाच लिटर हे लिक्विडच्या प्रमाणामध्ये हे मिळणार आहे. तसेच एका एका हेक्टरसाठी तुम्हाला नॅनो युरिया हा सुद्धा पाच लिटर मिळणार आहे. तर यासाठी डी बी टी फार्मर या पोर्टलवरती पन्नास टक्के अनुदानावर अर्ज करणे चालू आहे. तर तुम्हाला अर्ज कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील
कोणतेही एक ब्राउझर ओपन करा आणि
सर्च बारमध्ये डी बी टी फार्मर असे सर्च करा. डी बी टी फार्मर असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज दिसेल. तर तुम्हाला वरतीच गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र म्हणजेच Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in he website दिसेल. तर तुम्हाला वरती जी एक नंबरला वेबसाईट आहे त्या वेबसाईटला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर परत असा नवीन इंटरफेस दिसेल. तर
इथे तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे.
जर तुम्ही यावरती पहिल्यांदाच आले असाल तर तुमची नोंद तुम्हाला इथे नवीन अर्जदार नोंदणी हा ऑप्शन दिलेला आहे. तर तुम्हाला नवीन अर्जदार नोंदणी या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला इथे वरती अर्जदाराचे नाव तसेच वापरकर्ता I D म्हणजेच तुमचा आधार नंबर वगैरे इथे तुम्ही टाकू शकता. तसेच एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तुमचा तुमचे नाव ॲट the rate एक दोन तीन असं काहीतरी पासवर्ड तुम्ही तयार करून घ्या. त्यानंतर खाली तुमचा मोबाईल नंबर टाकून ओ टी पी टाकून तुम्हाला व्हेरीफाय करून इथे तुमची नोंदणी कंप्लीट करून घ्यायची आहे. नोंदणी कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला खाली अर्जदार लॉग इन हा ऑप्शन दिलेला आहे. तर अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन दिसेल, वापरकर्ता I D तसेच आधार क्रमांक. तर तुम्ही जो आता I D आणि पासवर्ड तयार तयार केलेला आहे, युजर I D आणि पासवर्ड, तुम्ही ते टाकून सुद्धा इथे लॉग इन करू शकता किंवा आधार क्रमांक हा हा पर्याय निवडून तुम्ही ओ टी पीद्वारे सुद्धा इथे लॉग इन करू शकता. तर मी इथे युजर I D आणि पासवर्ड बनवलेला असल्यामुळे मी इथे युजर I D आणि पासवर्ड या ऑप्शनला क्लिक करून इथे युजर I D आणि पासवर्ड टाकून घेतो. युजर I D आणि पासवर्ड टाकून झाल्यानंतर इथे तुम्हाला हे जसे कॅप्चा कॅप्चामध्ये इथे जे लेटर दिसत आहे सेम टू सेम जसेचे तसे इथे हे लेटर टाकून घ्यायचे आहे.
हे लेटर टाकून झाल्यानंतर लॉग इन करा या ऑप्शनवर क्लिक करा. लॉग इन करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. जर तुम्ही नवीन नोंदणी केली असेल तर तुम्हाला इकडे पिकाचा तपशील, इतर माहिती सादर करा, हे हे सर्व माहिती भरल्यानंतर तुमची इथे प्रोफाईल शंभर टक्के होईल. आणि तुम परंतु बऱ्याच जणांच्या याच्यावर अगोदरच अकाउंट असल्यामुळे त्यांची प्रोफाईल ही शंभर टक्के भरलेली आहे. तर तुम्हाला इथे अर्ज करा हा ऑप्शन दिसत आहे, तर अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तीन नंबरला बियाणे, औषधे व खते याच्यासमोर बाबी निवडा हा ऑप्शन दिलेला आहे, तर बाबी निवडा या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर इथे तुमचे गाव, तालुका, त्यानंतर तुमचे गट क्रमांक हे सर्व माहिती ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर बाब निवडा यामध्ये तुम्हाला खते हा ऑप्शन निवडून घ्यायचा आहे. खते निवडल्यानंतर पीक निवडा यामध्ये तुम्हाला इथे तुम तुम्हाला कोणत्या पिकासाठी हे खत घ्यायचे आहे तर इथे आपण कापूस पीक हे निवडून घेत आहे. त्यानंतर अनुदान हवे असलेली बाब, तर यामध्ये तुम्हाला nano D A P, nano urea हे दोन खते दिलेले आहे. तर तुम्ही जे तुम्हाला खत घ्यायचे आहे ते खत तुम्हाला इथे निवडून घ्यायचे आहे. खत निवडून झाल्यानंतर तुम्हाला इथे हेक्टरमध्ये तुम्हाला इथे विचारण्यात आलेलं आहे, तर इथे तुमची किती जमीन, किती हेक्टर जमीन आहे हे तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही झिरो पॉईंट चाळीस म्हणजे तुमचे चाळीस आर असेल तर चाळीस आर, झिरो पॉईंट साठ आर, झिरो पॉईंट ऐंशी आर, तर तो इथे एक हेक्टरपर्यंत तुम्ही निवडू शकता. निवडून झाल्यानंतर तुम्हाला
जतन करा हा ऑप्शन इथे दिलेला आहे, तर जतन करा या ऑप्शनवर क्लिक करा. तर इथे तुम्ही बघू शकता घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी अर्ज निवडायचे असेल आहेत का, तर आपल्याला इथे आणखी अर्ज करायचा नाही, त्यामुळे नो या ऑप्शनवर क्लिक करून घेतलेले आहे. नो या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता परत तुम्ही इथे या तर या पेजवर आल्यानंतर तुम्हाला इथे अर्ज सादर करा हा ऑप्शन दिसत आहे, तर अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर याला ओके करून घ्या. त्यानंतर पहा या ऑप्शनवर क्लिक करा. पहा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही अगोदर जे अर्ज केले होते ते अर्ज तुम्हाला इथे दिसून येईल. तर इथे आपल्याला त्याच्यासमोर प्राधान्य क्रमांक हा द्यायचा आहे. तर इथे आपण आता जो घटक निवडला होता औषधे व खते याला प्राधान्य क्रमांक आपण तीन देणार आहोत. तसेच इथे सिंचन साधने आणि सुविधा यामध्ये तुषारसाठी प्राधान्य क्रमांक एक देणार आहे व मनुष्यचलित अवजारे म्हणजेच टोकन यंत्रासाठी आपण प्राधान्य क्रमांक दोन दिलेला आहे. तर हे हे काम झाल्यानंतर तुम्हाला इथे या बॉक्समध्ये टिक करून घ्यायचे आहे आणि अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लगेच तुमचा अर्ज हा सादर होऊन जाईल. अर्ज सादर केल्यानंतर तुम्ही जर नवीन अस नवीन रजिस्ट्रेशन केले असेल तर तुम्हाला तेहतीस रुपयाचे पेमेंट हे करावे लागेल. जर तुमचे अगोदर अकाउंट असेल तर तुम्हाला इथे तुमचा अर्ज हा सबमिट होऊन जाईल. तर अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.